नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनेलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून पा तुम्हाला समजलं असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर आता लवकरच अठरा तारखेला येणाऱ्या खानापूर येथे भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडणार आहे. सुंदर असं मैदान आहे हे. लवकरच मैदान आपल्याला पा दिसेल. तर या मैदानात बकासुर आणि सर्जा येणार का व यांचे पैरे कोणासोबत असणार ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत घेत येत राहू. तर चला आपण डायरेक्ट मुद्द्याकडे वळूया. तर मित्रांनो, सुंदर असं मैदान अठरा तारखेला पार पडणार आहे. ओपनचं मैदान खूप दिवसातून ओपनचं मैदान पार पडणार आहे. गेल्या काही दिवसात आदत मैदान पार पडत आहेत व या मैदानात आपल्याला सर्व नंदी दिसत आहेत. काही नंदींना बैल पुरला नाही की काही नंदी आपली टॉपचे नंदी जे आहेत त्यांना हार पत्करावे लागत आहे. तर आता ओपनचं मैदान आहे. ओपनचं मैदान असलं की सर्वच प्रेक्षकांना आतुरता असते, कारण सुंदर अशा लढती आपल्याला ओपनच्या मैदानात पाहायला मिळतात. तर आता अठरा तारखेला होणाऱ्या ओपनच्या मैदानात बकासुर आणि सर्जा येणार का? तर बकासुर आणि सर्जा शंभर टक्के अठरा तारखेला होणाऱ्या खानापूर या ओपनच्या मैदानात पळताना आपल्याला दिसणार आहेत. आणि या दोन्ही नंदींना आता तीन ते चार दिवसाचा गॅप होणार आहे. सर्जाला थोडा जास्तच गॅप होणार आहे, कारण का सर्जा पेडगाव मैदानात आपल्याला पळताना दिसलेला, त्याच्यानंतर अजून गॅपवर आहे व सर्जा आता आपल्याला अठरा तारखेलाच दिसू शकतो डायरेक्ट. आणि बकासूरसुद्धा आता आपल्याला अठरा तारखेला दिसणार आहे. तर हे दोन्ही नंदी मैदानात येणार म्हणल्यावर सर्व प्रेक्षकांना आतुरता लागते ते म्हणजे त्यांच्या पैऱ्याची, ते कोणासोबत पळणार. तर हे दोन्ही टॉपचे नंदी आहेत व दोन्ही नंदींचं अतिशय सुंदर असे पैरे झाले असतील. तर आपल्या माहितीनुसार बकासूरचा जो पायरा असणार आहे तो म्हणजे घोटचा सर्जा किंवा भुंगा या दोन्हीपैकी एक बैल असू शकतो. आणि सर्जाचा पायरा हा तेजा किंवा पाखऱ्या या दोन्ही बैलापैकी एक असू शकतो. तर ह्या दोन्ही नंदींबरोबर जो नंदी पळेल तो अतिशय सुंदर व हे दोन्ही आपण नंदी सांगितले त्यांच्याबरोबर पळणारे हे देखील टॉपचेच बैल आहेत. अतिशय सुंदर असे हे बैल पळतात. हे सर्वच बैल हिंदकेसरी आहेत. यातला कोणतीही जोडी पळली तरी शंभर टक्के गुलालात राहू शकते आणि सुंदर अशी लढत ही आपल्याला दोन्ही गाड्यात प पाहायला मिळू शकते. आणि ही जोडी जर पळाली तर तुम्हाला काय वाटते आपल्याला कमेंटमध्ये सांगा, ही जोडी गुलालात राहील की नाही. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन अपडेट आपण तुमच्यापर्यंत घेत येऊ राहू घेत राहू. तर धन्यवाद.